शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन केळीच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी जे बागायतदार आहेत ते प्रगतशील बागायतदार आहेत आणि या प्लॉटचे मार्गदर्शक जे आहेत ते अत्यंत अनुभवी आहेत. तर दोघांनाही आपण या ठिकाणी सर्व माहिती घेणार आहे. सर्वात महत्त्वाचं, पहिल्यांदा चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या आणि आपली केळी लावल्यानंतर प्रॉपर पार ड्रेंचिंग काय द्यावं लागतात ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघूया आपण. सरपंच नमस्कार.
नमस्ते. माझं नाव लालासाहेब पराडे,
बरं, राहणार संगम,
संगम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, आता आपल्याकडे काय झालं आहे, आता आपल्या परिसरात पाण्याचा भाग आहे आणि सर्व शेतकरी काय करतात की ऊसावरच मोर्चा होता सगळ्यांचा.
हम्म, हम्म, हम्म,
अलीकडे आता तुम्ही याला बगलफाटा देऊन हा केळीचा प्रयोग केला आहे, तर हे कसं सुचलं तुम्हाला?
हम्म. काय ऊसाला 18 महिने जातात आहे आणि ऊसाच्या जर समजा ऊसाच्या हिशोबात जर आपण केळीचं उत्पन्न बघितलं तर ऊसाच्या उत्पन्नापेक्षा केळीचं उत्पन्न डबल होतं आहे.
केळी करत असताना आपल्याला केळी बागेची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर आहे.
तर तुम्ही आता या ठिकाणी या सरांचा सल्ला घेतला इथं.
हो.
नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव आकाश संतोष पराडे.
ह्या केळी विश्वात आपण या ठिकाणी इंस्टावर आपली व्हिडिओ पाहिली आणि शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन आपली देण्याची भूमिका आहे आणि आपल्या भाषेतले रांगडे व्हिडिओ बघितले की आम्हाला सर्व शेतकऱ्यांना अभिमान वाटतो, म्हणून आज तुमच्याकडे आलो आहे.
हं, हं, हं,
आता ह्या सरांच्या पराडा तुम्ही काय केलं आहे की प्लॉटला मार्गदर्शन दिलं आहे.
हं, हं.
तर आपल्याला काय सर्व शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे की केळीचा प्लॉट करत असताना सुरुवातीला 5 प्रॉपर ड्रिंचिंग काय द्यावं लागतात हे सुरुवातीला सांगायचं आहे. तर सुरुवातीच्या ड्रिंचिंगला काय काळजी घेतली पाहिजे आणि कुठली ड्रिंचिंग दिली पाहिजे ते सांगा जरा.
सुरुवातीची ड्रिचिंग आपल्या शेतकऱ्यानं पहिल्यांदा हुमिक आणि एकोणएकोणची घेतली पाहिजे ती. कारण काय होतं, आपली रोपं लावल्यानंतर त्या रोपांना चिटकायची किंवा नवीन मुळ्याची गरज असते आणि एकोणएकोणनी जरा वाढ बी रोपांची होती लगेच. त्यामुळे सुरुवातीची ड्रिचिंग जी आपली ती पहिली हुमिक आणि एकोणएकोणची घेतली पाहिजे ती.
5 ड्रिंचिंग कशा द्यायच्या याचा अनुभव शेतकऱ्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. आता पहिल्या ड्रिंचिंगच्या संदर्भात तुम्ही माहिती दिली, पण दुसरी ड्रिंचिंग काय नेमकी घेतली पाहिजे त्याची माहिती द्या जरा.
दुसरी जी ड्रिचिंग आहे ती आपल्या केळी पिकाची सगळ्यात महत्त्वाची ड्रिचिंग आहे. कारण आपण रोपं लावतो, रोपं जी लावली ती त्याची मर होणे, त्याला खालनं कुजवा लागून, त्या संदर्भात खालनं बुरशीनाशक ड्रिचिंग घेतली पाहिजे ती, हे असं माझं मत आहे. बरेच शेतकरी काय करतात, बुरशीनाशक ड्रिचिंग घेत नाही, त्यामुळे रोपांची भरपूर मर होती त्यांच्या. त्यामुळे दुसरी ड्रिचिंग जी आहे ती बुरशीनाशक ड्रिचिंग घेतली पाहिजे ती.
बुरशीनाशकची ड्रिंचिंग घेत असताना शेतकऱ्यांना बुरशीनाशक म्हणजे काय तेच माहीत नाही, तर बुरशीजन्य रोगाची थोडी माहिती दे जरा.
बुरशीजन्य जे रोग आहे ते आपला सुरुवातीला काय होतं, एखाद्या ऊस जर असला आपला ऊसा प्लॉटमध्ये बी भरपूर बुरशी खाली जमिनीतून चालू होती, त्यामुळे बुरशीमुळे रोपांची मर होती खालनं, कुजवा तयार होतो खालनं, रोपांची मर कुजवा बुरशीमुळे तयार होती. त्यामुळं बुरशीनाशक ड्रिचिंग ही घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी.
आणि बुरशी लागल्यानंतर झाडाची परिस्थिती काय होती? आता ह्या प्लॉटमध्ये एकही झाड नाही दाखवण्यासाठी आपल्याला, तर झाडाची परिस्थिती काय होती तेवढं सांगा जरा.
बुरशी लागल्यावर झाडाची वाढ पूर्णपणे स्टॉप होती.
इकडे इकडे झाडाकडे सांगा जरा.
ह्या जी झाडाची वाढ आहे ती पूर्णपणे स्टॉप होणार. झाड जरा थोडं सुकल्यावर वाटणार, ह्याचं पान अजिबात वरती निघणार नाही, तागारा जाग्यावर स्टॉप होणार. हे हळूहळू थोडं हे जर आपलं करपायला किंवा असं पिवळाट पानच व्हायला चालू होती बुरशी लागणं.
बुरशीजन्य रोग खालून जमिनीतून येत असतात, तर ह्या जमिनीतून मुळीवर काय त्याचा परिणाम होतो?
जमिनीतून येतं. मुळी म्हणजे आपली डायरेक्ट मुळीच बंद करतं बुरशी, म्हणजे मुळीच रोपाला आपल्या खादगी जी आपली टाकलेली असती, आपण जी ड्रिचिंग करतो ती ह्याला लागूच देत नाही.
बर,
बुरशी पण आपल्या रोपाची मर करायला चालू होती पूर्णपणे.
बुरशीजन्य रोग लागल्यावर बुरशीची ड्रिंचिंग देण्याऐवजी शेतकरी दुकानदाराकडे जातो आणि आपल्या केळीची माहिती देतो. त्यावेळेस काय दुकानदारांना लक्षात येत नाही की कशामुळे काय झालंय, तर बुरशीचा डोस किंवा ड्रेंचिंग हा अत्यंत महत्त्वाचा आहे असं तुम्हाला म्हणायचं थोडक्यात.
अत्यंत महत्त्वाचं आहे बुरशी ड्रिचिंग.
हां, आता हे दोन ड्रिंचिंग आपण प्रॉपर देतो. आता यावेळेस ही पहिली ड्रिंचिंग आणि दुसरी ड्रिंचिंग यात अंतर किती असायला पाहिजे?
4 ते 5 दिवसाचं अंतर पाहिजे.
हां, प्रत्येक ड्रिंचिंगमध्ये 4 ते 5 दिवसाचं अंतर पाहिजे.
4 ते 5 दिवसाचं अंतर पाहिजे.
आता तिसरी ड्रिंचिंग महत्त्वाची काय द्यायला पाहिजे?
मायक्रोन्यूटनची ड्रिचिंग घेतली पाहिजे, त्यात मॅग्नेशियम असलं तरी चालतंय, त्यात युरिया थोडा टाकला तरी पण चालतोय.
मायक्रोन्यूटन का महत्त्वाचं असतंय?
मायक्रोन्यूटनमध्ये आपल्या जी केळीच्या पिकाला लागणार आहेत ती पूर्णपणे सगळंच घटक असतात, त्यात एक बी घटकाची कमतरता नसते. आपल्या रोपाच्या वाढी पाय म्हणा, काळोखी पाय म्हणा, पूर्णपणे घटक मायक्रोन्यूटनमध्ये मिळून जातात. आणि मॅग्नेशियम पानासाठी भरपूर काम करतं, आपलं पान थोडंसं मोठं करायचं काम करतं मॅग्नेशियम.
मायक्रोन्यूटन हा इंग्लिश शब्द आहे. शेतकऱ्यांना काय होतं, मायक्रोन्यूटन म्हणजे काय कळत नाही, तर थोडंसं सविस्तर अजून मायक्रोन्यूटनमध्ये काय घटक असतात तेवढं सांगा बरं जरा.
मायक्रोन्यूटनमध्ये बोरान असतंय थोडं, आपल्याला त्यात कॅल्शियम असतंय, म्हणजे झिंक असतंय थोडं, भरपूर म्हणजे घटक असं आहेत सगळं जे आपल्या केळीच्या रोपाला जे लागणार ती सगळं मायक्रोन्यूटनमध्ये घटक आहेत.
शेतकरी मित्रांनो, या सरपंचांनी या ठिकाणी काय केलंय, लागवड बेडवर लावली आणि लागवड किती बाय कितीवर आहे सरपंच?
7 बाय 5 वर आहे.
तुम्ही ही बेडवर लागवड का लावली हे जर थोडं शेतकऱ्यांना कळू दे जरा.
आता कसं आहे, आम्ही गेल्या वर्षी अशी प्लेन लागवड केली होती, तर त्यात काय होतं आहे, पाणी जास्त कमी जास्त झालं की मुळी बंद पडते त्याची. तर हे बेडवर काय होतं आहे, मुळी बंद पडत नाही, काय नाही, मुळी चालायला एक नंबर. आणि गेल्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये आम्हाला फरक जाणवतोय. पानाचं अंतर असेल, पान वाढलेलं आहे, एकदम व्यवस्थित एक नंबर केळ. आमची एक पण मर झालं नाही झाडे बेडवर लावल्यामुळं.
बेडवर केळी लावल्यामुळं आपलं मत आहे की वापसा कंडिशनमध्ये आपली शेती चालते.
हो, वापसा कंडिशनमध्ये शेती चालते आणि मराचे प्रमाण कमी आहे. आम्ही म्हणजे एक पण झाड माझं गेलेलं नाही या प्लॉटमध्ये.
बरं, आता तुम्ही या ठिकाणी ह्या 2 लिटर टाकले, ते किती mmचे ते लिटर?
16 mmचे ते.
16 mmचे. ह्या 2 लिटर टाकल्यामुळं फायदा तुम्हाला विशेष काय जाणवला?
फायदा म्हणजे आम्ही पहिला 8 दिवस एका ड्रिप ह्याच्यावर चालवलं होतं लेटरवर. जरा थोडं बेडवर असल्यामुळं पाणी कमी पडत होतं, तर दुसरी बेड टाकली की दोन्ही बाजू सामान भिजायला लागल्या आणि व्यवस्थित मुळी चालायला लागली त्याची.
दुपारचे बरोबर 2 वाजल्यात आणि 2 वाजता आपण व्हिडिओ करतोय. आता जे केळी बागायतदार असतात त्यांना माहिती आहे 1 वाजता किंवा 2 वाजता केळीची काय पोझिशन होती, तरी पण आपण बघू शकता आता या ठिकाणी या झाडाची ग्रोथ बघा, अन्न कसं घेतं या सर्व गोष्टी बघा, हे बाळसं कसं आलं, या सर्व गोष्टी या शेतकऱ्यांना हळूहळू माहीत होतात, नवीन शेतकऱ्यांना माहीत होत नाही. तर सर तुम्हाला आता पुढे जाऊन एक प्रश्न विचारतो. आपला 3 ड्रिंचिंगच्या दरम्यान त्याला वरनं spray पण द्यायला पाहिजे, तर spray देत असताना नक्की काय काळजी घेतली तुम्ही, या प्लॉटला काय प्रक्रिया केली?
सगळ्यात पहिल्यांदा आपली रोपं आलेली असते, ती आपण रोपं लावणार असतो. त्याच्या आधी रोपं आपण थोडं आणल्यानंतर नर्सरीतनं थोडं ऊन सावली ठेवली पाहिजे. ते आपला प्रश्न. ऊन सावली जर ठेवली तर आपल्याला थोडा म्हणजे त्याच्यावर चारका बसत नाही. एकदम जर आपण सावली ठेवली आणि उन्हात काढली तर त्याला टेम्परेचर सहन होत नाही. नंतर काय केलं पाहिजे आपण त्याला की आपण रोपं लागवड केल्यानंतर त्याला वरून एखादा सिलिकॉनचा spray दिला पाहिजे. सिलिकॉनमध्ये थोडं आपण कीटकनाशकसुद्धा वापरू शकतो. त्यात सिलिकॉन काय करतं, टेम्परेचर मेंटेन करायला थोडी मदत करतं आपल्या रोपाच्या पानांना. ती काय करतं, पानावर पूर्णपणे लेअर तयार करतं. पूर्णपणे आपल्या पानावर spray केला की नाही त्याची पूर्णपणे लेअर तयार होती. त्यामुळे टेम्परेचरपासनं आपल्या रोपाची चांगली म्हणजे आपल्या टेम्परेचरपासून रोपाला कुठले हानिकारक होत नाही. त्यामुळे रोपाची वाढ आपली म्हणजे चिटकायला थोडी मदत होती.
याच्याबरोबर जे कीटकनाशक दिलं तुम्ही, ते कीटकनाशक काय दिलं ते जरा सांगा.
कीटकनाशक आपण त्यासोबत टाटा मिडा किंवा टाटा माणिक वापरू शकतो त्याच्याबरोबर.
ह्याचं बॅरलला प्रति प्रमाण काय वापरलं
टाटा मिडा आपण 20 लिटरला 10 मिली वापरू शकतो.
आणि सिलिकॉन?
सिलिकॉन आपण 4 ग्रॅम वापरू शकतो.
सरपंचाने या ठिकाणी काय केलं आहे, हे सापळं लावलेलं आहे इथं आणि त्याच्या शेजारी 2 केळीच्या मध्ये 2 केळीची मका लावली. तर सरपंच एक सांगा जरा, ही सापळ्याचा काय प्रयोग आहे, काय प्रकार आहे?
सापळ्याचं काय आहे माहीत आहे का, हे थ्रिप्स आणि पांढरी माशी, पांढरी माशी जी व्हायरसवर अटॅक करते रोपावर, ती ह्याच्यामुळे ह्याला चिटकून बसती, त्यामुळे व्हायरस येत नाही. आता आपल्या प्लॉटमध्ये एक पण व्हायरसचं झाड नाही आता सध्याला. आणि मकाचं काय, मका बी थ्रिप्स कमी होते मकामुळं. आणि आता आपण पहिल्यांदाच प्रयोग केला ह्याचा, ह्याला सावली बी मिळावी, प्लस ही शूटकॉर्न मका लावली.
केळीपेक्षा मका उंच जाणार, तर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतंय की मका केळीत नको, तर अगोदर काय अनुभव होता का ह्याचा?
नको. नाही नाही, आम्ही पहिल्यांदाच प्रयोग केला ही, त्यामुळं बघू आता काय होतंय आता.
हां,
पण आता सध्याला तर आम्हाला काय अजून तर काही इफेक्ट जाणवला नाही याच्यावर.
याचं भरपूर आपल्याला फायदा झाले. ते थ्रिपचा विषय निघाला आता, थ्रिपचा विषय निघाला आता.
हो, सावली. हां
हे केळीचं तुमच्या हे सगळ्या गोष्टी, पानं, पानाची शायनिंग, ह्या सर्व गोष्टी जर बघितल्या तर ह्या प्लॉटवर कुठलाच आता
हां, अजून तर आम्हाला काय ह्याचा मकाचा दुष्परिणाम जाणवत नाही, उलट फायदाच आहे आम्हाला मका लावलेला.
हां
ह्याचा सावली पण झाडाला मिळते.
पाणी जर जास्त झालं मग केळीला तरी मकाला मका वसून घेते.
सरपंचांनी तुमचं शेड्यूल सगळं या ठिकाणी वापरले आणि याची ग्रोथ, शायनिंग, तर ह्या सगळ्या झाडाच्या पानाचं थोडंसं थोडक्यात सांगा, या सर्व शेड्यूल व्यवस्थित वापरल्यामुळे थोडंसं आम्हाला समजावून सांगा.
पानं ही मोठं निघले पान, म्हणजे आपला जी पोगा जी आहे इथं केळीचा ती अडकलेलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं की पान सुटत नाही. आपला इथं तुम्हाला एकाही झाडात म्हणजे एका प्लॉटमध्ये एकही झाड दिसणार नाही की त्याचं पान अडकलेलं दिसणार नाही.
कुठलं बी रोप बघितलं तरी सगळं सामान.
समान एक समान वाढ झाली आपल्या सगळ्या रोपांची इथं.
आता हे बाळसं आलंय ह्याचा बी शेतकऱ्यांना वेगवेगळे प्रश्न पडतात की बाळसं आलंय ह्याचं काय तर वाटतं रोग आलाय का काय काय असं शेतकऱ्याला वाटतं.
ही बाळशाबद्दल जर बोलायला गेलं तर ही बाळशानं आपल्या केळीची वाढ किती झाली ती दिसून येते. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतं, ही जर आता करपलेलं दिसतंय का, ती करप्या आहे का, तर ती करप्या नाही, ती उन्हामुळे होतं. काय होतं, कवळं पान असतं आपलं जरा, ह्याच्यात एखादं दैवार पण असतं, ते नंतर उमलताना गरम पान निघतं, त्यामुळं ती हे थोडंसं करपल्यानं वाटतंय. ती करप्या वगैरे काय नाही, ती पान कवळं असल्यामुळे ती उन्हामुळे होतं आहे.
हां, तर आता ह्या सर्व गोष्टीचा फायदा या ठिकाणी झाला आहे. आता या ठिकाणी रिंग डोस पण चालू आहे, त्याचं शेवटी आपण बघू काय किती दिवसांनी दिलाय काय. तर आपलं 3 ड्रिचिंगचा विषय झाला, आता चौथ्या ड्रिंचिंगपर्यंत आपण पोहोचलोय. चौथी प्रॉपर ड्रिंचिंग काय दिली नेमकी पाहिजे,
चौथी ड्रिचिंग तर बघायला गेलं तर आपल्या समजा रोपाची आपल्याला जरा मुळ्यांना चालल्यानं वाटल्या किंवा जरा वाढ थोडीशी वाटली आपल्याला, तर मायक्रोरायझा आणि गुळ त्यासोबत घेऊ शकतो आपण.
ते प्रमाण भिजत घालावं लागते का?
हां, भिजत घातलं तरी चालतंय, गुळामध्ये थोडं बॅलरमध्ये आपण टाकलं आणि जर असं डायरेक्ट जरी सोडलं तरी चालतंय.
व्हिडिओ करत असताना शेतकऱ्यांना प्रश्न पडतात. आता काय शेतकरी फोन करून सांगतात की लागवड किती बाय कितीवर आहे आणि त्यानंतर रोपं कुठल्या जातीचे आहेत, हा विषय राहिला की परत शेतकरी फोन करतात. तर सरपंच आपला तो मुद्दा राहिला जरा, रोपं कुठली आहेत,
बरं, रोपं ज्यांची आहेत आपली
रोपं मिळवताना काय तुम्हाला यावर्षी बऱ्याच शेतकऱ्याला त्रास झाला, तुम्हाला काय जाणवलं का?
झाला की आता थोडा घेतली, म्हणजे वेटिंग होतंच, तरी 2 महिने वेटिंग घेऊन रोपं बुकिंग करून रोपं घेतली तुम्ही.
रोपं किती पानावर आली ती?
रोपं चांगली आली ती ज्यांची, 3-4 पानं होती रोपासनी, रोपं हे भारी मिळाली भेटली होती.
बर, रोपं आणल्या ना त्यानंतर आता लागवडीचं नियोजन, ही लागवड किती बाय कितीवर केली?
ही 7 बाय 5 वर लागवड केलेली आहे आपण.
7-5च्या लागवडीचा सल्ला तुम्हाला अनुभव पूर्वीचा होता काय?
पूर्वीचा होता, पहिली बी 7-5 वरच केलेली होती आम्ही, त्याला 10 वर्षापूर्वी मी लावली, त्याच्यानंतर लावलीच नव्हती.
किती एकराचा प्लॉट आहे साधारण?
आता ही 4 एकराचा प्लॉट लावलेला आहे आपण.
सर आपण काय करत असतोय, 5 ड्रेंचिंगचं शेड्यूल शेतकऱ्यांना सांगतो आणि जे शेतकरी पूर्ण करतात त्याचा रिझल्ट हा आपल्याला ऑन कॅमेरा या ठिकाणी दिसतोय. तंतोतंत अगदी नियोजन सरांनी केलं आहे, सरपंचांनी. 5व्या ड्रिंचिंगपर्यंत आपण आता या ठिकाणी आलोय आणि शेड्यूल व्यवस्थित वापरल्यामुळं रिझल्ट या प्लॉटमध्ये अत्यंत चांगला आहे. जानेवारी 26 तारखेची लागवड आहे आणि ह्या वर्षी बराच तापमानात काय झालं आहे, चढ उतार झाला आहे. शेतकऱ्याला समजावून सांगता सांगता आपलं मार्गदर्शकांचं पुरा हाल झालं आहे. तर ही 5वं ड्रेंचिंग देत असताना ते काय नक्की काय केलं आपण?
पाचवं ड्रिचिंग देत असताना आपण पाचव्या ड्रिचिंगमध्ये 1261 आणि मॅग्नेशियम आणि युरिया वापरलेला आहे.
1261 आपण वापरलेला आहे, कारण 1261मध्ये फॉस्फरस आहे भरपूर, आपल्या केळीला गरज असते, त्यामुळे आपण 1261 वापरलेला आहे. मॅग्नेशियम तर पानासाठी काम करतं आणि एरिया वाढीसाठी काळोखीसाठी एक नंबर काम आहे एरियाचं.
युरियाचं प्रमाण किती वापरलं?
आपण 2 किलो वापरलं.
असं बरं, ठीक आहे. युरिया वापरताना बऱ्याच शेतकऱ्यांना असा समज होतं की युरिया वापरायला नको, काय मार्गदर्शक सांगतात युरिया वापरायला नको पाहिजे.
एरियामध्ये नत्र आहे ते आपण जास्त नत्र प्रमाण आहे ते आपण मापात दिलं पाहिजे. आपण काय काय शेतकरी काय करतात, जास्त प्रमाणात सोडतात. आपण तसं पिकाला प्रत्येक गोष्ट देत आलोय, वाढीची देत आलोय, त्याला पोटॅश देत आलोय, प्रत्येक गोष्ट फॉस्फरस दिला आहे आपण, थोडा मायक्रोटन दिलेला आहे, सगळ्या गोष्टीची गरज असते. युरिया बी थोडा दिला पाहिजे, त्याचं प्रमाण फक्त मापात पाहिजे.
आता या दरम्यान आपल्याला एक spray पण वरनं दिला पाहिजे कॅल्शियमचा किंवा वगैरे इतर कुठला दिला काय प्लॉटला?
आपल्याला जरा प्लॉटवर काय झालं, मकामुळं थोडी आळी पडली होती आणि केळी बी आळी आपले पोगं खायला चालू केली ती, मग आपण थोडं आळीचा हात घेतला होता थोडा,
आळीसाठी
आळीसाठी हात घेतला होता.
काय वापरलं होतं आळीसाठी?
प्रोक्लेम वापरलेला आपण, प्रोक्लेम वापरलं होतं.
प्रोक्लेम. पंपाला किती प्रमाण वापरले?
प्रोक्लेम आपण एक 10 ग्रॅमच्या आसपास टाकलं होतं, 5 ते 10 ग्रॅम.
आता हे सरपंच आहेत, ह्यांना शेतात काय आहे, वेगवेगळे प्रयोग करायचं सवय आहे आणि उच्चांकी उत्पादन घेताय तुम्ही.
हम्म, हम्म,
नेहमी आम्ही ऐकतो होता की ह्या क्षेत्रात तुम्ही ऊस क्षेत्रात बी उच्चांकी उत्पादन घेतलं आहे 90 ते 100 टनापर्यंत. आणि ह्या ऊसाच्या सारख्या लागवडीमुळे आपल्या शेतात काय झालं आहे, पोत आणि कस परत ढासळला आहे.
हम्म, हम्म.
आणि आता ह्या केळीचा प्रयोग करताय तर आसपास आपल्या केळी आता वाढायला लागली, केळीच्या लागवडी, त्या शेतकऱ्यांसाठी तुम्हाला सल्ला काय द्यायचा आहे?
बरोबर आहे. आता <clears throat> कसं आहे, सारखं प्रत्येक वेळेस ऊस लावून लावून जमिनीचा कस निघून जातोय सगळा. तर अधूनमधून जर वेगळं आपण केळीचं पीक घेतलं तर आपल्याला त्यात नफा भरपूर मिळतो आणि ऊसापेक्षा जास्त पैसे केळीत मिळते.
एकरी सर्वसाधारण किती खर्च येईल असा अंदाज तुम्ही काय काढला काय?
एकरी आता माझा बघा 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत खर्च आला एकरी.
बरं, 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत खर्च येतोयच. 1.25 लाख ते 1.5 लाख कमीत कमी मॅक्झिमम खर्च येतोय, हे अगदी तुम्ही करेक्ट सांगितलं.
हो हो. हां हां.
पण नफा मिळवायचा असेल आपल्याला तर उत्पादन किती मिळायला पाहिजे, एक सरासरी ॲव्हरेज त्याचं काय मिळायला पाहिजे?
साधारणतः एकरी 30 ते 35 टन माल निघाला पाहिजे.
मग 30 टन माल जर अपेक्षित धरला, याचं कॅल्क्युलेशन केलं तर भाव आता सर भाव किती पकडला पाहिजे याला सर्वसाधारण मॅक्झिमम सांगा तुम्ही. कुठलंही पीक करायचं म्हणलं की आपल्याला प्रॉफिट किती आहे ह्याचा टोकापासून विचार करून या सर्व गोष्टी करायला लागतात.
हम्म,
तर सरपंच एक सांगा, आता तुम्ही 30 टनाचा ॲव्हरेज सरासरी या ठिकाणी पकडताय, 30 टनाचा ॲव्हरेज पकडलं तर आपल्याला 30 टन जर माल आपण जर काढला, हे शेड्यूल जर चांगलं दिलं तर 30 टन माल नक्की निघणार आहे.
हम्म, हम्म.
आपण सर्वसाधारण 15चा ॲव्हरेज 15 रुपयाचा रेट पकडला तर नफा तोटा याचं बजेट जरा सांगा कसं आहे.
नफा तोटा जर बघायला गेलं तर बघा आता 15 रुपयांनी जर केळ गेली, 15 तरी 45, 4.5 लाख रुपये होते ते, 4.5-5 लाख रुपये होते ते सरासरी विक्री. आणि आपला हे लाख 1.5 लाख रुपये जर खर्च धरला तर आपल्याला 3-3.5 लाख रुपये आरामशीर राहते विक्री.
3-3.5 लाख रुपये नफा काढायचा असेल तर ऊसात हे शक्य आहे का? इतर पिकात शक्य आहे का?
शक्यच नाही. ऊसाला 18 महिने जाते ते साधारणतः. किती जर तुम्ही ऊस चांगला सांभाळला 80-90च्या वर 100 टनाच्या वर जात नाही. 3,000 रुपये रेट आजचा पकडला तर 3 लाखाचा ऊस झाला, त्यातनं लाख रुपये 70-80 हजार रुपये विक्री खर्च होतोय, तर राहिलं किती 2 लाख रुपये 18 महिन्यात. ही केळी 10 महिन्यात 4, 4.5, 3-4, 3-4 लाख रुपये नफा राहतोय.
ऊसाचं गणित अतिशय ॲक्युरेट तुम्ही या ठिकाणी सांगितलं, हे प्रेक्षकांना माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आपला पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र हा ऊसाशिवाय दुसऱ्या शेतीकडे वळत नाही. आता या प्लॉटवर आपण कुठेही बघितलं तर सर एक गोष्ट जाणवते आपल्याला, सेमी व्हायरस एक ही झाड नाही आणि ह्या रोगांना पूर्ण आपलं शेतकरी हातबल केलं, तर ह्याला तुम्ही नक्की काय काळजी घेतली?
सेमी व्हायरससाठी आपण काय केलं, पहिल्यांदा थ्रिप्स पांढरी माशी येऊन दिलं नाही. कारण मुख्य कारण म्हणलं तर व्हायरस तीच आहे. बरेच शेतकऱ्यांना ती दिसून येत नाही आपल्या किंवा पानावर जर चिलटं किंवा गोंगाणी तर बसलेलं ही खूप लहान असतं थ्रिप्स, पांढरी माशी ह्याच्यावर दिसून येत नाही आपल्याला. इथं पांढरी माशी बसून काय करते, आपल्या पूर्णपणे ह्या पानातला रस शोषून घेते सगळा, मग ती पान आपलं कवळं असतं जरा, त्यामुळे ते आपलं पान व्हायरसला बळी पडतं. त्याच्या आधी आपण थ्रिप्स कंट्रोल केलं, पांढरी माशी कंट्रोल केली तर आपला CMV येणार नाही. आपण प्लॉटवर इथं भरपूर थ्रिप्स कंट्रोल केलेला आहे, त्यामुळे आपल्या प्लॉटवर एकही रोप नाही CMVचं.
तर सेमी व्हायरसनं शेतकरी हैराण आहे, त्यांनी हा सरांचा सल्ला जरूर ऐकावा. आणि या दरम्यान आपल्याला एक spray चा विषय निघाला, एक spray चा विषय तुम्ही बोलला आता सध्या, तर तो spray चा काय विषय होता?
आपण जर पान आपलं थोडं अडकल्यानं वाटलं तर वरनं आपण त्याला कॅल्शियम बोरांचा सिलेटरमधला spray घेऊ शकतो. कारण कॅल्शियम बोरानं जर आपलं पान जर अडकलेलं असलं, हां
पोगा बऱ्याच शेतकऱ्यांचा अडकतो, आता ह्या पोगा आपला सरळ आहे या ठिकाणी, तर थोडं सांगा बरं ह्या पोग्याचं.
पोगा तीच पोगा जर अडकत असला तर वरनं आपण मायक्रोटोनचा spray घेत असतो, किंवा मायक्रोटोन spray नं जर नाही आपला निघाला तर कॅल्शियम बोरान सिलेटरमधलं जर मारला आपण तर ही पोगा अजिबात येणं अडकत नाही, कारण त्याचा रिझल्ट भरपूर चांगला आहे. पोगा अडकण्यासाठी ते एक नंबर काम करतं कॅल्शियम बोरान. प्रमाणात वापरलंच पाहिजे, तर 15 दिवसातनं म्हणा 20 दिवसातनं केळी पिकासाठी ते आपण वापरलंच पाहिजे कॅल्शियम बोरान.
तर शेतकरी मित्रांनो, पराडे सरांमध्ये एक दुसरा एक गुण आहे आणि तो असा गुण आहे की आपल्याकडे असलेलं ज्ञान हे सर्व शेतकऱ्यांना द्यायचं आहे त्यांना, आणि त्यानुसार त्यांनी इंस्टाग्रामवरही धुमाकूळ आहे, सर्व व्हिडिओ टाकून शेतकऱ्यांना बऱ्याच त्यांनी माहिती देत आहेत. आणि आता अलीकडे यूट्यूब चॅनल चालू केला आहे, आता त्यांचे बंधू पण या ठिकाणी आहेत, त्यांचंही मोलाचं या ठिकाणी सहकार्य असतं. तर काय भाया, काय चाललंय?
नमस्कार, माझा परिचय मी शिवराज पराडे आणि मी BVSc veterinary डिग्रीला सेकंड वर्षासाठी प्रशिक्षण घेत आहे आणि मी आकाश सरांचा भाऊ आहे. आणि आम्ही गेल्या महिन्यापासून जवळपास इंस्टाग्रामवरती व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी आणि आम्हाला शेतकऱ्यांचा भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला आणि जवळपास आमचे 15,000हून अधिक इंस्टाग्रामवर फॉलोअर झाले. तर इंस्टाग्रामचा प्रतिसाद बघताच आम्ही यूट्यूबवरती व्हिडिओसुद्धा अपलोड करायला चालू केले. तर आपण यूट्यूबवरती सुद्धा शेतकऱ्यांना चांगली माहिती देतो.
तर यूट्यूबवरती आपलं अकाउंटचं नाव आहे फार्मिंग विथ आकाश, तुम्ही सबस्क्राईब करू शकता.
तर बघा शेतकरी मित्रांनो, फार्मिंग विथ आकाश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती आहे. आणि तुला पुढं जाऊन दुसरा एक प्रश्न विचारतो. आता दोघं जण भाऊ म्हणला तर व्हिडिओ बनवत असताना तू नक्कीच पाठीमागं असणार, कॅमेरामॅन असणार, तर व्हिडिओ बनवणं हे सोपं आहे का भैया, कसं आहे?
हो, नक्कीच. व्हिडिओ बनवणं हे अतिशय कठीण आहे, कारण की व्हिडिओ बनवताना प्रत्येक गोष्टीचा आपल्याला शूटिंग घ्यावं लागतं.
ते
की आपण जर समजा शेतामध्ये कुठल्या झाडाचं हे घेत असेल तर आपल्याला ती रोपाचं सुद्धा सगळं घ्यावं लागतं.
शेतकरी मित्रांनो, सरांच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा भरपूर प्रमाणात आणि आपल्याला अत्यंत अनमोल माहिती सरांनी दिली त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि <clears throat> तुम्हाला सर्वात शेवटी जाऊन शेतकऱ्यांसाठी काय सांगायचं आहे?
सगळ्या शेतकऱ्यांनी केळी पिकासाठी योग्य ते ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. तर आपल्याला जे वाटतंय जी ही पिकाला द्यायची प्रत्येक गोष्ट त्या ट्रीटमेंटवर लक्ष दिलं पाहिजे. तर केळी पीक हे असं आहे, ती भरपूर खादाड आहे, त्याला आपण योग्य जर ट्रीटमेंट दिली तर शेतकऱ्याला 100% नफा मिळून जाईल.
सरपंचांनी या ठिकाणी अतिशय योग्य पद्धतीने नियोजन केलं आहे आणि बेडवर केळी लावली. तर आता तुम्ही एकरी 30 आवरेज निघाला असं वाटतंय हा प्लॉट आता सध्या बघून, आणि 30 जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर 120 टन माल या ठिकाणी निघणार आहे आपल्याला 4 एकराच्या प्लॉटमध्ये.
हो, 100% 100% निघणार. हो हो हो.
तर तुमच्या या 4 एकराच्या प्लॉटला माझ्याकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते.